नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांचा समृद्ध इतिहास महाराष्ट्राला माहिती आहे. इतिहास हा फक्त घोषणा देण्यासाठी नसून तो प्रेरणा देत असतो. स्वाभिमानी महाराष्ट्र कधीही दिल्लीसमोर झुकला नाही आणि झुकणार नाही असे सांगताना सातत्यानं जनतेमध्ये राहून गोरगरीब आणि सर्वसामान्यांचा शाश्वत विकास करणारे निष्ठावंत असलेले नामदार बाळासाहेब थोरात हे राज्याचे सुसंस्कृत नेतृत्व आहेत असे गौरवोद्गार युवा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी काढले आहेत. जाणता राजा मैदान इथे संगमनेर तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती ज्येष्ठ विचारवंत मधुकर भावे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार निलेश लंके, आमदार सत्यजित तांबे, सत्यशील शेरकर, सौ कांचनताई थोरात, सौ दुर्गाताई तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, स्वातंत्र्य सैनिक बाळासाहेब डांगरे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, रणजितसिंह देशमुख, मनीष मालपाणी तसेच उत्कर्ष रुपवते, इंद्रजित भाऊ थोरात आदींसह विविध मान्यवर मंडळी उपस्थित होती. निळवंडे धरण आणि दोनही कालवे पूर्ण करून आता पाणी आलं आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये समृद्धी येणार आहे. ही विकासाची वाटचाल आपल्याला कायम ठेवायची आहे. मात्र यामध्ये काही लोक अडचणी निर्माण करू पाहतायत. अशा लोकांना वेळीच दूर करा. देशाची राज्यघटना धोक्यात आली आहे. महागाई, बेरोजगारी वाढली आहे. मूळ मुद्द्यांवरनं लक्ष विचलित करण्यासाठी धार्मिक मुद्दे पुढे केले जातात. काँग्रेस हा राज्यघटनेचा आणि संत परंपरेच्या समतेचा विचार असून या विचारावरती आपण काम करत आहोत असंही त्यांनी म्हटलंय. कार्यक्रमामध्ये प्रास्ताविक माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी केलं तर डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी सर्वांचे आभार मानले आहेत. हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आमदार थोरात यांचं जंगी स्वागत आणि अभिष्टचिंतन करण्यात आलंय.
लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त जाणता राजा मैदानावरती सुमारे साठ हजार नागरिकांची मोठी उपस्थिती होती. आमदार थोरात आणि डॉक्टर कोल्हे यांचं आगमन होताच प्रचंड टाळ्यांच्या कडकडाटासह आकर्षक अशी आतिषबाजी करण्यात आली. रस्त्याच्या दुतर्फावरनं आमदार थोरात यांच्यावरती पुष्पवृष्टी करण्यात आली, तर उपस्थित अलोट जनसमुदायानं मोबाईल टॉर्च ऑन करून तारांगणाचा नजारा दाखवत टाळ्यांच्या कडकडाटासह अभूतपूर्व स्वागतात आमदार बाळासाहेब थोरात यांचे अभिष्टचिंतन केले आहे.
सगळेजण खरं तर जेवढं साहेबांचं अभिष्ट चिंतन करायचंय तेवढंच तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करायचंय. ते अशासाठी की जेव्हा आपण एखादं नेतृत्व जपतो त्या नेतृत्वाचा आपल्याला अभिमान असतो. एक दोन तीन चार नाही तर सलग आठ टर्म इतकी सुयोग्य निवड ही तुम्ही करता आहात, याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण माझ्यासारखा कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातला मुलगा जेव्हा समाजकारणात राजकारणात पाऊल ठेवतो तेव्हा आम्ही आदर्श शोधत असतो. साहेब, आपल्याला कोणासारखं व्हायचंय याचा आमच्यासारखी मुलं जेव्हा आदर्श शोधतात तेव्हा आमच्या समोर महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय क्षितिजावर जी हाताच्या बोटावर मोजण्यासारखी नावं आहेत त्यामध्ये आदरणीय बाळासाहेबजी थोरात यांचं नाव प्रामुख्यानं समोर दिसतं. कारण एक दोन तीन टर्म झाल्यानंतर लामटे साहेब एक टर्म झाली तर एक टर्म होताना सुद्धा माणसं म्हणतात माणूस माणसात राहिलाय का, असं जनरली म्हटलं जातं. पण जेव्हा आपण बाळासाहेब थोरात साहेबांकडे बघतो तेव्हा तब्बल आठ टर्म झाल्यानंतर सुद्धा सुसंस्कृतपणा काय असतो, एक शाश्वत विकास काय असतो आणि आपल्या मातीशी, आपल्या माणसांशी आणि आपल्या मातृभूमीशी जोडलेली नाळ काय असते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नामदार बाळासाहेबजी थोरात. आणि म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो.
की बाळासाहेब थोरातांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या सगळ्या मित्र परिवारानं हे जे देखणं आयोजन केलंय, मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. कारण हे महानाट्य, त्याचा अवाढव्यपणा, त्याचा पसारा हा सगळा तुम्ही बघता आहात आणि तालुक्याच्या ठिकाणी खूप अभावानं हे महानाट्य आयोजित करता येतं आणि रोज एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण या महानाट्याला दाद देत असताना आपल्या संपूर्ण नियोजनाचं मी मनापासून कौतुक करतो आणि मनापासून मी तुमच्या वतीनं थोरात साहेबांचे आभार मानतो की हे महानाट्य का आयोजित करावं हे फार महत्वाचं आहे. कारण गेले तीन दिवस तुम्ही जे बघता आहात, या स्टेजवर जो इतिहास आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय हा इतिहास तोच आहे, हा आपल्या मातीचा इतिहास आहे. आणि या इतिहासातून एक प्रेरणा घ्यायची आहे की दिल्लीच्या तख्तासमोर महाराष्ट्र झुकत नाही, दिल्लीच्या तख्तासमोर महाराष्ट्र झुकला नाही, झुकणार नाही. म्हणजे कालही साहेब विलक्षण योगायोग बघा, काल सत्यजित दादा जेव्हा एंट्री घ्यायची होती, छत्रपती संभाजी महाराजांच्या वेशात एंट्री घ्यायची होती आणि विंगेत मला कोणीतरी सांगितलं की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीतला निवडणूक आयोगाचा निर्णय आला. स्टेजवर आलो आणि सीन मधला पहिला डायलॉग होता, औरंगजेब मोठ्या ताकदीनिशी महाराष्ट्रावर चालून येतोय, स्वराज्यावर चालून येतोय. कधी कधी संकेत काही काही वेगळे असतात आणि विशेषतः तुम्ही उजव्या कोपऱ्यात जे ओरडताय ना, हा तुम्ही सगळेजण, मला पूर्ण खात्री आहे की हा संपूर्ण अजिबात हे राजकीय व्यासपीठ नाही, पण जेव्हा आपण जबाबदारीनं म्हणतो की महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही, इतिहास फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय एवढं ऐकण्यासाठी फक्त इतिहासाचा उजाळा करायचा नसतो, तर हा इतिहास प्रेरणा देत असतो प्रत्येक वेळी. विचार करा, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला दिल्लीच्या दरबारात उभे होते, शहनशाह औरंगजेबासमोर उभे होते. शहनशाह औरंगजेबासमोर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज उभे होते तेव्हा औरंगजेबाला वाटलं की याला दख्खनची सुभेदारी द्यावी.
दख्खनची सुभेदारी मिळाली असती तर स्वराज्यापेक्षा अडीच ते तीन पट मोठा सुभा होता. म्हणजे ऐश्वर होतं, संपत्ती होती, लढाया नव्हत्या, संघर्ष नव्हता, आयुष्य सुखानं व्यतीत झालं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी या पद्धतीनं मांडलिकत्व पत्करून, मान खाली झुकवून दिल्ली समोर शरणागती पत्करण्यापेक्षा या मातीच्या स्वाभिमानासाठी लढणं पत्करलं, म्हणून स्वराज्य उभं राहिलं. म्हणून साडेतीनशे वर्षांनंतर आजही आपण त्यांचं नाव अभिमानानं घेतो. आणि हे जेवढं तुम्ही आता प्रतिसाद देताय, जरी राजकीय व्यासपीठ नसलं तरी माझ्या तरुण भावंडांना मी आवर्जून सांगणार, इथं अनेक जण बसले असतील जे यावेळी आयुष्यातलं पहिलं मत देणार असतील. आज ना पहिलं मतदान करणारे बरेच जण आहेत. हा तिकडे बरोबर, मला तुमच्या आवाजावरूनच कळलं तुम्ही सगळे पहिल्यांदा मत देणार आहात. आयुष्यातला पहिला मोबाईल महत्वाचा असतो, पहिला मित्र महत्वाचा असतो, पहिली सायकल महत्वाची असते, तसं आयुष्यातलं पहिलं मत सुद्धा महत्वाचं असतं आणि ते सुद्धा आणि तुम्ही सुद्धा. हे राजकीय भाषण नाही, पण लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा असेल तर तुमचा वाटा असणार आहे. राजकीय व्यासपीठ नाही, त्यामुळे कोणाला मत द्या हे मी कधीच सांगणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही मतदान केंद्रावर जाल तेव्हा मतदान केंद्रावरून आत जाऊन मत त्या ईव्हीएमचं बटन दाबून परत यायला पाच मिनिटं लागतात, बरोबर? फक्त पाच मिनिटं लागतात बाबा, ते बटन दाबायला फक्त पाच सेकंद लागतात, बरोबर? बटन दाबायचं, पाच सेकंदात बटन दाबलं. पण या पाच सेकंदात आणि या पाच मिनिटात तुमची पाच वर्ष ठरणार आहे, तुमच्या देशाचं पाच वर्षाचं भविष्य ठरणार आहे, हा देश कोणत्या वाटेने जाणार आहे हे ठरणार आहे. हा महाराष्ट्र दिल्ली समोर झुकणार की छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं ताठ मानेनं आणि निधड्या छातीनं लढणार, हे त्या पाच मिनिटात तुम्हाला ठरवायचं. त्यामुळे कुणाला मत द्या हे सांगण्यापेक्षा त्या पाच मिनिटात आत जात असताना याचा जरूर विचार करा. जर छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करायचा असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा जय जयकार करायचा असेल, इथला इतिहास तुमच्या मनामनात साठवायचा असेल तर जरूर या गोष्टीचा विचार करा. माझ्या कांद्याची निर्यात कोणी बंद केली, माझ्या शेतकऱ्यांच्या ताटात माती कोणी कालवली याचा विचार करा, माझ्या दुधाचे भाव कोणी पाडले याचा विचार करा, माझ्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर कोणी वाढवला याचा विचार करा, माझ्या तरुणांच्या नशिबातला रोजगार कोणी हिरावून घेतला. बस ट्रॅक जातो, टाटा एअरबस जातो, वेदांत जातो, उस्मान जातो, एका मागून एक उद्योगधंदा महाराष्ट्रातून पळवला जातो. माझ्या मराठी तरुणांच्या भवितव्यात अंधार कोणी पसरवला याचा विचार करा. आपण साधे सुधे नाही, आपल्यामध्ये ताकद आहे. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलाय, तो इतिहास आपल्याला लाभलाय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं सगळ्यात मोठी ताकद तुमच्या हातात दिली आहे, ती म्हणजे एक मत देण्याची. हे सगळे प्रश्न त्या पाच मिनिटात आठवा आणि या सगळ्याला फक्त त्या पाच मिनिटात तुम्हाला उत्तर द्यायचंय. ते उत्तर जर योग्य दिलं तर देशाचं भवितव्य हे सुरक्षित हातात राहील याची तुम्हाला सगळ्यांना खात्री देतो. हा इतिहास तुम्हाला प्रत्येकाला लढण्याची, संघर्ष करण्याची ही प्रेरणा देत राहील आणि दिल्लीच्या तख्तासमोर मान झुकवण्यापेक्षा नजरेला नजर भिडवून माझ्या महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्याची तुम्हाला सगळ्यांना प्रेरणा देत राहील. आणि म्हणूनच मी आदरणीय बाळासाहेब थोरात यांचा मनापासून आभार मानतो. इतिहास सांगणं फार सोपं असतं, हा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत या विचारानं पोहोचवणं आणि त्यासाठी या महानाट्याचं एवढं देखणं आयोजन केलं याबद्दल मी आपल्याला मानाचा मुजरा करतो. पुन्हा एकदा आई जगदंबेच्या चरणी आपल्या निरोगी दीर्घ आयुष्याची प्रार्थना करतो आणि आपलं मार्गदर्शन हे आमच्यासारख्या तरुणांनाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण देशाला हे कायम मिळत राहो अशी आपल्याला वाढदिवसाची शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
आज शिवपुत्र संभाजी या महानाट्याचा चौथा दिवस आहे. चारही दिवस भरगच्च अशा पद्धतीनं हा सगळा जनसमुदाय हे महानाट्य पाहतो आहे, इतिहास पाहतो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्याची स्थापना केली ते स्वराज्य टिकवण्याकरता छत्रपती संभाजी महाराजांचा संघर्ष पाहत आहे. नऊ वर्ष या देशामध्ये असलेला मोगलांचा शहनशहा औरंगजेब नऊ वर्ष महाराष्ट्रामध्ये केवळ रोखण्याकरता, मराठीशाही रोखण्याकरता नऊ वर्ष इथे लाखोची फौज घेऊन थांबलेला होता आणि तो संघर्ष संभाजी महाराजांनी केला, छत्रपती संभाजी महाराजांनी केला. हे महानाट्य खरं म्हणजे त्या सुंदर पद्धतीनं खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी सादर केलेलं आहे. ते पाहिल्यानंतर अंगावर रोमांच उभे राहतात. मी पाहतोय की प्रचंड संख्येनं आपण सर्वजण येतात, एक वेगळा अनुभूती आपण सर्वजण घेत असतात, या संघर्षाची अनुभूती घेत असतात.
डॉक्टर अमोलजी कोल्हे हे एक कलाकार म्हणून आपण सिरियलमध्ये पाहिले होते, आता महानाट्यात पाहता, परंतु आता संसदेमध्ये सुद्धा त्यांचा रोल जो असतो, सहभाग जो असतो, तो संपूर्ण देश पाहत असतो, संपूर्ण देश ऐकत असतो आणि देश सुद्धा थरारून जात असतो. अरे हा महाराष्ट्राचा वीर काय सुंदर बोलतोय, काय ठोस बोलतोय, महाराष्ट्राचा आवाज झाला आता देशातला. म्हणून त्यांचं अभिनंदन मी इथे करतो आहे. खरं म्हणजे माझा वाढदिवस करतायत, माझ्याकरता खूप मोठा आनंदाचा क्षण आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्व, मला माहिती की तुम्ही काही वाढदिवसाकरता आले, परंतु तुम्ही सगळेजण शुभेच्छा देत आहेत, आशीर्वाद देत आहेत. कारण शेवटी जनता जी असते, जेव्हा संपूर्ण जनता एकत्र येते ना, तर त्यावेळेस तिचं स्वरूप आईसारखं होत असतं. तुमच्याकडून ती अपेक्षा मी करतो आहे की एखाद्या आईनं मुलाला आशीर्वाद द्यावे, त्या पद्धतीनं माझ्या आईनं मला आशीर्वाद द्यावे या दिवशी, ती अपेक्षा या निमित्तानं मी तुमच्या सगळ्यांकडून करतो. चाळीस वर्षाच्या सगळ्या वाटचालीमध्ये, चाळीस पूर्ण या सगळ्या वाटचालीमध्ये तीर्थरूप भाऊसाहेब, माझे वडील दादा, स्वातंत्र्य सैनिक, एक विचार जपणारे, पुरोगामी विचार कायम सातत्याने जपणारे, तो वारसा त्यांनी मला दिला आणि त्या वारसाच्या बरोबर मी चालत आलेलो आहे. आपला संगमनेर असा असलं पाहिजे की तिथे जात, धर्म, पंथ याला जागा नाही. सर्व काही आम्ही एक आहोत, आमचं एक कुटुंब आहे, ते संगमनेरचं कुटुंब आहे असं वाटावं, असा कायम प्रयत्न मी केलेला आपल्या सगळ्यांना, कायम हा प्रयत्न केलेला आहे. कधी राजकारण आपण केलेलं नाही. निवडणूक संपल्यानंतर हा कोणत्या पक्षाचा हा विरोधक होता का काय असं पाहिलं नाही. जो येईल त्याला मदत केली, बरोबर घेतलं. आणि मी मान्य करतो की तुम्ही सगळे सुद्धा कायम खूप साथ दिली, खूप आशीर्वाद दिले. विधानसभेत मला पाठवलं, विधानसभेमध्ये मंत्रिपदाची संधी मला आदरणीय सोनियाजींनी दिली, आदरणीय राहुलजींनी दिली, काँग्रेस पक्षाने दिली. तिचा उपयोग आपल्या संगमनेर करता अत्यंत चांगल्या पद्धतीने करण्याचा मी प्रयत्न केला. त्याबरोबर महाराष्ट्रामध्ये जितकं चांगलं काम करता येईल तो प्रयत्न मी केला. तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जा आणि सांगा मी संगमनेरचे, मी माझं आमदार बाळासाहेब थोरात आहे, मला मला आत्मविश्वास आहे ते चांगलंच बोलतील, चांगलंच बोलते, त्याचा आत्मविश्वास मला आहे, कारण मी तशा पद्धतीने वागण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या याच्यामध्ये आपली कामगिरी करत असताना आपण पाहिलं असेल की संगमनेर सगळ्या अर्थानं बदललेलं आपल्या सगळ्यांना दिसत आहे. तुम्ही कोणते निकष लावा, शांतता सुव्यवस्थेचा निकष आहे, आर्थिक प्रगतीचा आपण पहा, आपल्या सहकारी संस्था आपण पहा, शैक्षणिक संस्था आपण पहा, कोणत्याही सगळे निकष लावून पहा, महाराष्ट्रात प्रगतिशील झालेले तालुके असतील ते दोन पाच वरच्या क्रमांक हा संगमनेर तालुक्याचा दिसेल तुम्हाला. सगळ्या पद्धत सगळ्या विकासामध्ये आपण पुढे राहिलेलो दिसतो. एक बंधुभावाचं वातावरण आपल्याकडे दिसतं. मी आपल्याला या निमित्तानं सांगेल, काही मंडळी आहेत की कशा पद्धतीने हे सगळं वातावरण बिघडवता येईल. काही संगमनेर तालुक्यातली आहे, त्यांना वाटतं की काहीतरी इथं व्हावं आणि त्याच्यातून हे वातावरण बिघडावं, हा बंधुभाव बिघडावा असा प्रयत्न त्यांचा असतो. पण तुमच्या सगळ्यांना अभिनंदन करतो, असे प्रयोग झाले परंतु आपल्या लोकांनी कधी बंधुभाव बिघडू दिला नाही. एक वातावरण संपूर्ण तालुक्याचं चांगलं ठेवलं, हा अनुभव सुद्धा आपल्याला खूप मोठा आहे, आपल्याला आनंद देणार आहे. निळवंड्याचं पाणी आलं, निळवंड झाली ही सोपी गोष्ट नाही. निळवंड होणारच नाही म्हणतं ते निळवंड झालं, पाट होणारच नव्हते म्हणतं पाट झालं, पाटाला पाणी येणारच नव्हते नाही येणार असं म्हणत होते, पाटाला पाणी आलं. आता त्या शेतात आम्हाला उतरायचंय आणि पुन्हा संपन्नता, समृद्धी या सगळ्या दुष्काळी भागामध्ये सुद्धा आणायची आहे. ही समृद्धी जी ग्रामीण भागामध्ये येणाऱ्या शेतकऱ्यांकडे तोच आर्थिक पैसा त्यांच्या पैसे येणार आहे, जो निधी येणार आहे तो शेवटी शहरामध्ये व्यापारामध्ये सुद्धा येणार आहे. शहर सुद्धा फुलून जाणार आहे, व्यापार सुद्धा फुलून जाणार आहे, हे नाकारता येणार नाही. एक अर्थव्यवस्था बदलण्याची ताकद त्यामध्ये आलेली आहे. आणि म्हणून हे सगळं वातावरण आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन राजकारण करण्याची पद्धत आपण आहे. कारण इथं फार सुंदर पद्धतीनं डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी आपल्याला इथं मार्गदर्शन केलेलं आहे. मी आपल्याला सांगेल की येत्या निवडणुकांमध्ये बाकी काही पाहू नका, एकच पाहिलं पाहिजे की ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी इथं बाळासाहेब डांगरे आपल्यातले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक इथं आता बसलेले, भाळे साहेब तुम्ही मार्गदर्शन करण्याकरता आलेले आहेत. ही आमदार मंडळी आपली दोन्ही आलेले आमटे जे आहेत, सत्यजित आहे, सत्यशील आलेला आहे, सर्व ही सगळे पाहुणे मंडळी सगळे आहेत. माझं एकच इच्छा आहे, एक एकच निकष आहे तपासा की आपली राज्यघटना जिना मताचा अधिकार आम्हाला दिला, जी राज्यघटना सगळ्यांना समान संधी देते आहे, त्या समान संधीला, त्या राज्यघटनेला पुढे धक्का लागणार नाही याची काळजी आपण घेतो आहोत का नाही. आपण एकच विचार करा की आपली जी लोकशाही आहे की ज्या लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही कदाचित आमदार झालो, मंत्री झालो, कोणी मुख्यमंत्री झाला असेल, कोणी पंतप्रधान झाला असेल, ते त्या त्यांच्या त्या लोकशाहीला धक्का लागणार नाही याची काळजी घेतात की नाही, तो पक्ष काळजी घेतो का नाही याचा विचार करा. आणि जर तसं काही चुकीचं घडत असेल तर रोखण्याची जबाबदारी, कारण अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी याकरता आपले प्राणत्याग केलेले आहे. हे सहज मिळालेली गोष्ट नाही. महात्मा गांधींच्या नेतृत्वाच्या खाली मिळाले आपल्याला मिळालं स्वातंत्र्य आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली मिळालेली ही आपली राज्यघटना ही आपल्या दृष्टीने सर्वात मोलाची गोष्ट आहे आणि तिला जपणं, प्राणपणानं जपणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. या पद्धतीनं मतदान करा. मी सुद्धा कोणत्या पक्षाचं नाव घेऊन आता बोलत नाही. मी काँग्रेसमध्ये आहे, याला कारण तिचं तत्वज्ञान जे आहे ते राज्यघटनेचे मूलभूत तत्व हे काँग्रेसचं तत्वज्ञान, म्हणून मी काँग्रेसमध्ये आहे, हे सुद्धा या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगतो. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे, या निमित्तानं वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही आशीर्वाद देता आणि मी एक तुमच्याकडे प्रार्थना करतो, विनंती करतो की अरे आपली राज्यघटना, आपली लोकशाही जगल का नाही, तर ती पुढे वाढवली जाईल का नाही, ताकदवान होईल का नाही, एवढीच काळजी करा. एवढंच मी मागतोय, वेगळं काही मागत नाही. महागाई आहे, बेरोजगारी आहे, ईडी आहे, I T आहे, काय काय चाललंय, हे हे काय चाललंय याचा विचार आपण करण्याची गरज आहे असं मला वाटतं. आणि तो नक्की आपल्या तालुक्यात काय तर महाराष्ट्रात सुद्धा हा विचार घेऊन मी महाराष्ट्रात सुद्धा जाणार आहे. माझ्यावरती आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन महाराष्ट्रात फिरणार आहे. आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम राहू द्या एवढी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.